आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. तळसंदे निवासी हॉस्टेलमध्ये विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील तळसंदेमधील एका निवासी हॉस्टेलमध्ये काही विद्यार्थी लहान विद्यार्थ्यांना अमानुष पद्धतीने मारहाण करत असल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. हातामध्ये बेल्ट, बॅट आणि दांडके घेऊन अनेक लहान विद्यार्थ्यांना मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या मारहाणीत सिद्धिविनायक सनी मोहिते, वय 16, राहणार उचगाव, जखमी झाला असून त्याच्यावर CPR हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. पहाटे 5च्या सुमारास हॉस्टेलमध्ये हा प्रकार घडला. पेठ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
कोल्हापूर हा जो जिल्हा आहे, देशभरामध्ये शाहू महाराजांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. याच कोल्हापूरमध्ये सर्वप्रथम शाहू महाराजांनी बालकांच्या सक्तीच्या व मोफत शिक्षणाचा कायदा आणला होता. याच कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांच्या विचारावरती काम सुरू आहे. शिक्षणाचं बाजारीकरण झालं आहे. स्वयं अर्थसहाय्यित शाळा, निवासी शाळा, इंग्रजी माध्यमांच्या शाळा अशा फक्त पैसा केंद्र मानून काम करणाऱ्या शाळांचं पेव फुटले आहे. आणि तळसंदेमधील ही जी शाळा ज्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, या शाळेमध्ये सिनियर विद्यार्थी विद्यार्थ्यांना अमानुषपणे बॅट घेऊन जे मिळेल त्या गोष्टी मारहाण करताना दिसत आहेत. अशाच या शाळेमध्ये पुन्हा रेक्टरने 7 तारखेला सनी मोहिते नावच्या उजगावमध्ये राहणाऱ्या एका विद्यार्थ्याला मारहाण केली होती. त्या विद्यार्थ्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, त्याची आता ट्रीटमेंट सुरू आहे. याच्या विरोधात तक्रार पालकांनी देऊन देखील पोलिसांनी कोणतीही कारवाई केलेली नाही आहे. शिक्षण विभाग देखील 3 दिवस झाले मूग गिळून गप बसला आहे. आणि हा आता व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिक्षण विभागाकडे आम्ही मागणी केली आहे की या शाळेवरती कारवाई व्हायला पाहिजे, संबंधितांच्यावरती गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्यांना अटक व्हायला पाहिजे आणि अशा शाळा ज्या आहेत ही शाळा तर बंद व्हायलाच पाहिजे. अशा सर्व शाळा ज्या आहेत या बंद करून याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या शाळांच्यावरती पण एक वचक राहिला जाईल, तरच तो शाहू महाराजांचा जिल्हा या नावाने आपण अभिमानाने ते घेऊ शकतो.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.